मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कविता क्रमांक 9, उजाड उघडे माळरानही. त्या कवितेचा भावार्थ पाहणार आहोत. पहिल्यांदा स्किप करू नका, व्यवस्थित लक्ष द्या म्हणजे तुम्हाला समजेल. स्वागत करण्या वसंत ऋतूचे रंग उधळले दिशा दिशांना, बेरड कोरड इथली सृष्टी घेऊन आली ती नजराना. तर त्यांनी या कवितेमध्ये असं सांगितलेलं आहे की वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी दिशा दिशांमध्ये रंग उधळले जात आहेत. भगभगीत, रखरखीत आणि कोरडी झालेली जी सृष्टी आहे ती आज काय आहे, वसंत ऋतूचा नजराना घेऊन आलेली आहे, असा त्यांनी ह्या कवितेमध्ये भावार्थ जो दिलेला आहे ललिता गादगे यांनी, तर तो त्यांनी या कवितेमध्ये त्यांना असं सांगायचंय की वसंत ऋतू आला की निसर्ग सौंदर्याने मोहरतो. वसंत ऋतूच्या आगमनामुळे सृष्टीमध्ये जे बदल होतात हे त्यांनी या कवितेच्या द्वारे आपल्याला सांगण्यासाठी स्पष्ट केलेलं आहे. पुढच्या ओळी पहा. गर्द पोपटी लेऊन वसने मुरडत आली लिंबोनी, जर्द तांबळी कर्णफुलेही घालून सजली नागफणी. दाट पोपटी रंगाची वस्त्रे घालून लिंबाचे झाड लचकत मुरडत आले आहे. लिंबोनी पोपटी रंगाने सजलेली आहे. गडद तांबड्या फुलांचे जे डूल आहे ते त्याच्या कानात जणू काही नागफणी सजलेली आहे. म्हणजे खंडाळ्याच्या घाटात आपण जर पाहिलं तर ह्या प्रकारची नागफणी ही डोंगरांचा जो सुळका असतो त्या तांबड्या गर्द फुलांनी ती नटलेली आहे असं कवित्रीला या ओळीमध्ये म्हणायचं आहे. पुढच्या ओळी पाहू आपण. लुसलुस पाने अंगोपांगी झुले वड हा दंग होऊनी, दुरंगी चुनरीत हुबी ही घाणेरी ही नटुनी थटुनी. तर यामध्ये त्यांनी सांगितले की वडाचे झाड सर्वांगावर लुसलुशीत कोवळी पाने लेवून गुंग होऊन झुलते आहे. तर घाणेरीची जी झुडूप आहे, घाणेरी हे फुलाचा प्रकार आहे ज्यावर फुलपाखरू बसत असते. तर घाणेरीचे झुडूप हे दोन रंगांचा दुपट्टा ओढून म्हणजे ओढल्याप्रमाणे नटून थटून तिथे उभी आहे अशी कल्पना कवित्रीने केली आहे. पुढच्या कवीच्या ओळी पहा. सळसळ झळझळ पिंपळ पाने मऊ मुलायम मोर पिसारा परी, सांबर लाल कळ्यांनी लखडून उभे स्वागता पानंदीवरी. तर पिंपळाची झळझळीत तेजस्वी सळसळ करीत असलेली पाने मऊ मृदू कोमल मोरपिसासारखी वाट चमकत आहेत आणि पानंदीच्या जी अरुंद वाट आहे त्या वाटेवर लाल कळ्यांनी लगडलेले सांबराचे रोप, तर हे काय आहे, स्वागतासाठी उभे आहे असे कवित्रीला सांगायचे आहे. पुढच्या ओळी पाहू. पळस फुले ही बहरून आली या मातीच्या अंकावरती, अंक म्हणजे मांडीवरती.
कुसुम सारी या जगातली पाहून त्यांना मनात झुरती. मातीच्या मांडीवर एखाद्या लहान बाळाप्रमाणे पळसाची जी फुले आहेत ती फुलून आली आहेत. या सृष्टीतील, या विश्वातील सर्व फुले पळस फुलांचा बहर पाहून मनात झुरत बसली आहेत असे कवित्रीने कल्पना केली. पुढे सांगितले की आंब्याच्या मोहरातून आली कोकिळेची सुरेलतान, उजाड उघडे माळरानही गाऊ लागले वसंतगान. म्हणजे वसंत ऋतू आल्यामुळे आंब्याचे झाड मोहरले आहे. या आंब्याच्या मोहरातून कोकिळेची मधुर तान हवेवर लहरत आली आहे. भकास असलेले उघडे जे बोडके आहे म्हणजे माळरान उघडं आहे. आता वसंत ऋतूचे ते देखील काय करत आहे, गीत गाऊ लागले आहे असे कवित्रीने या ओळीमध्ये सांगितलेलं आहे की वसंत ऋतूचे कोण कोण कशा प्रकारे आगमन ज्यावेळेस होतं वसंत ऋतू त्यावेळेस कोण कोण स्वागताला उभे आहे ते या ओळीच्या पूर्ण भावार्थांमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला भावार्थ व्यवस्थित समजला असेल. आपण आता प्रश्न उत्तरे पाहूया. आपण आत्ताच भावार्थ पाहिला. आता आपण पाहणार आहोत कवितेच्या खालील स्वाध्याय. कारणे लिहा. कवित्रीच्या मते दाही दिशांना रंग उधळले कारण वसंत ऋतूचे आगमन झाले आहे. जगातील सर्व फुले मनात झुरू लागली कारण मातीच्या मांडीवर पळस फुले बहरू लागली. आपण आता प्रश्न पहिल्यामधलाच आ पाहणार आहोत, आकृतीबंध. तर वसंत ऋतूच्या स्वागतासाठी आतुर असलेले घटक कोणते? तर लिंबोणी, नागफणी, वड, आंबा आणि पिंपळ. पुढचा प्रश्न आहे, निसर्गाचे रूप खालील बाबतीत स्पष्ट करा. तर त्यांनी आगमनापूर्वी आणि आगमनानंतर वसंत ऋतूचे जे रूप आहे ते सांगितले. आगमनापूर्वी बेरड कोरडी सृष्टी आणि आगमनानंतर सृष्टी वसंतगान गाऊ लागली. पुढे आहे, सृष्टीतील खालील घटक वसंत ऋतूच्या आगमनाने कसे सजले ते स्पष्ट करा. घटक लिंबोणी हे त्याचे सजणं कसं आहे, गर्द पोपटी वस्त्रे घातलेली आहे. नागफणी जर्द तांबडी कर्णफुले घातलेली आहे. घाणेरी दुरंगी चुनरीत उभी राहिली आहे. पळस फुले मातीच्या मांडीवर बहरून आलेली आहे. पुढे त्यांनी दिले की खालील शब्दासाठी कवितेत आलेले जे समान अर्थाचे शब्द आहेत ते शोधायचे. भेटवस्तू म्हणजे नजराणा, सजली म्हणजे नटुनी थटुनी, अरुंद रस्ता म्हणजे पानंद, फुले म्हणजे अंक असे कवितेमध्ये त्याचे शब्द आलेले आहेत. भावार्थाधारित सांबर लाल गळ्यांनी लखडून उभे स्वागता पानंदीवरी या ओळीचा संदर्भ स्पष्ट करा. तर वसंत ऋतूचे आगमन झाले आहे, त्याचे स्वागत करण्यासाठी दिशा दिशांना रंग उधळले आहेत. बेरड कोरडी सृष्टी वसंतामुळे मोहरली आहे. सृष्टीतला प्रत्येक घटक बहरून आलाय. वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी पानंदही उत्सुक आहे. वसंत ऋतू म्हणजे फुलांचा उत्सव. तर एरवी निमूट असलेल्या पानंदीवर लाल कळ्यांचा सडा विखुरलाय, ती लाल कळ्यांनी लगडून गेली आहे. या ओळीत कवयित्रींनी अशी कल्पना केली आहे की लाल कळ्यांचे जणू हरिण म्हणजे सांबर वसंत ऋतूच्या स्वागताला पानंदीवर उभे आहे, असं त्यांनी या भावार्थ सांगितलेला आहे. पुढे बघा, उजाड उघडे माळरानही गाऊ लागले वसंत गान. या ओळीतील तुम्हाला कळलेला अर्थ सांगा. तर शिशिर ऋतूमध्ये झाडांची पानगळ होते, त्यामुळे माळरानावरची झाडे निष्पर्ण होतात. निष्पर्ण म्हणजे पानं नसलेली. माळरान भकास दिसते, परंतु वसंत ऋतूची चाहूल लागताच सर्व सृष्टी मोहरू लागते. झाडांना पालवी फुटते, झाडे जणू पोपटी वस्त्रे घातल्यासारखे नवीन दिसतात. तर सृष्टीतील प्रत्येक घटक उत्साही व टवटवीत होतो. झाडे मोहरतात, बहरतात. वसंत ऋतूच्या स्वागतासाठी दिशातून रंग उधळले जातात. जणू सर्व सृष्टी वसंत ऋतूचे गीत गात आहे. एरवी जे उजाड बोडके असलेले माळरान वसंत ऋतूचे गाणे गाताना दिसत आहे, असा या ओळींचा अर्थ आहे. पुढे वसंत अभिव्यक्ती सांगितले. वसंत ऋतूच्या आगमनाने सृष्टीत होणारे जे बदल आहेत तुमच्या निरीक्षणाने लिहा. तर त्यांनी कवितेच्या ओळीमध्ये सांगितले की वसंत ऋतूच्या आधी सृष्टी कशी दिसते, भकास दिसते. शिशिर ऋतूमध्ये झाडे निष्पर्ण होतात, ओकीबोकी भासतात म्हणजे कोरडी. तर कोकिळेची जी मधुर गुंजन आहे त्या गुंजनातून काय होतं कळतं की वसंत ऋतूचे आगमन होते. वसंत ऋतू आला की झाडांना पालवी फुटते, झाडे मोहरतात, फुले बहरतात. पण वेगवेगळी जी फुलझाडे विविध रंगांच्या फुलांनी सजलेली आहेत, तर फुलांचा सुंदर दरवळ आसमंतात पसरतो. काही झाडांच्या पायथ्याशी फुलांची पखरण होते. डोंगर, पठार, नदीकाठ, गवत, फुले असे बहरलेले आहेत. तर जंगलात वेगवेगळी जी फुले फुलतात, आंब्याच्या झाडांना मोहर येतात. अशा प्रकारे सर्व सृष्टी एखाद्या नवरीप्रमाणे म्हणजे नववधूप्रमाणे नखशिखांत सजली आहे, म्हणजे पायाच्या नखापासून केसांपर्यंत पूर्ण सजली आहे. म्हणून वसंत ऋतू म्हणजेच काय, फुलांचा उत्सव. वसंत ऋतू म्हणजेच सौंदर्याचा राजा, असं या निरीक्षणात कवित्रीने सांगितलं आहे. पुढे पहा, सृष्टीचे सौंदर्य कायम राहण्यासाठी तुम्हाला सुचतील तसे उपाय लिहा. तर सृष्टी हा मानवाला मिळालेली एक अनमोल नजराणा आहे. धरणीला माता म्हटले आहे. धरणी माता मानवाचे पालन व पोषण करते, म्हणून पर्यावरणाचे रक्षण करणे व सृष्टीचे सौंदर्य कायम राखणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. तर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे जे तीन ऋतू मुख्य ऋतूंमध्ये सृष्टी वेगवेगळी रूपे धारण करते. तर निसर्गाचा समतोल राखण्यासाठी जंगलतोड न करणे व पाण्याचे प्रवाह साठवणे हे उपाय आपण करायला हवेत. तर निसर्गाला ओरबाडणे हे कधी हानिकारक ठरते. तर झाडे लावली पाहिजेत, त्यांना जगवले पाहिजेत, आपल्या वाईट सवयी सोडायला पाहिजेत आणि आपला परिसर स्वच्छ व आरोग्यदायी ठेवावा. म्हणजेच काय, निसर्गमित्र असलेले जे संस्थान आहे त्या संस्थानांना शक्यतो आपण मदत करायला हवी. अशा प्रकारे सृष्टीचे सौंदर्य कायम राखले तरच मानवजात टिकून राहील. आजची कविता उजाड उघडे माळरान, ललिता गादगे यांची कविता, त्याचा भावार्थ आणि स्वाध्याय तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. वही काढा, वहीमध्ये भावार्थ लिहा, तुमच्या मनाने लिहा, बाकीचं बघून लिहा, नाही तर समजून घ्या आणि मग तुम्ही त्याच्यावरची प्रश्नांची उत्तरे नोटबुकमध्ये लिहून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.